Students, a very warm and happy Republic Day to all of you. On this day, we come together as a nation to honor the spirit of unity, diversity, and democracy that defines India. As we begin this momentous day, let us pay tribute to the symbol of our nation's strength, the tricolor, our Tiranga. So we invite our today's honorable chief guest, Doctor Prashant Shelke sir, Administrator. I request uh, C O sir to hoist the flag. सावधान, राष्ट्रध्वज को सलामी देंगे, सलामी दे.
भारत माता की.
The day when the Constitution of India was adopted on January twenty-sixth, nineteen fifty. It was this day that India became a republic, with the government that was elected by the people for the people. Now it's time to felicitate our today's chief guest. So I request respected Yogesh Hazare sir to felicitate our today's chief guest, Honorable Doctor Prashant Shelke sir.
सर्वांना नमस्कार. व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवर, माझे सहकारी लबडे साहेब, मस्के साहेब, विजूभाऊ उगले, चरके साहेब, योगेश भाऊ हजारे, उपस्थित सर्व सन्माननीय नागरिक, बालमित्र, आजच्या या प्रजासत्ताक दिनाच्या दिवशी मी आपणा सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि आपल्या संविधानाने जे काही आपले मूलभूत अधिकार आणि मूलभूत कर्तव्य आपल्याला दिले आहेत त्याचा जागर आपण या दिवशी करूया. आपला समाज, आपल्या समाजामध्ये न्याय, समता, बंधुता हे जे काही संविधानाचे वैशिष्ट्य आहेत ते अधिक आणि अधिक रुजले पाहिजेत आणि त्या अनुषंगानेच आपली जी आहे आपला विकास, आपली प्रगती न्यायाला धरून, समतेला धरून, स्वातंत्र्याला धरून व्हायला पाहिजे आणि आपली लोकशाही अधिक आणि अधिक बळकट कशी होईल, आपलं सार्वभौमत्व अधिक आणि अधिक बळकट कसं होईल यासाठी आपण सगळ्यांनी प्रयत्न करावेत. पुन्हा एकदा आपल्याला आपणा सर्वांना खूप खूप धन्यवाद, खूप खूप शुभेच्छा. Thank you.
आजच्या या सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिनानिमित्त आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो. अगोदर ही आपली जी कॉन्व्हेंट आहे ही आता आपल्याला जी दिसते आहे ते अगोदर ही शाळा बंद पडलेली होती, परंतु आदरणीय आपले कर्तव्यदक्ष मुख्याधिकारी सन्माननीय डॉक्टर प्रशांत शेळके सर त्यांनी मनावर घेतलं आणि ही शाळा नव्हे तर खामगावातील अनेक शाळांची सुधारणा केली. सोबतच आपल्याला या ठिकाणी हे एवढं मोठं दालन या ब्राईट फ्युचर कॉन्व्हेंटच्या माध्यमातून इथं उपलब्ध करून दिलं. जे तळागाळातील मुलं आहेत, गोरगरिबांचे मुलं आहेत, त्यांनासुद्धा इंग्रजी शिक्षण मिळावं त्यासाठी साहेब नेहमी प्रयत्नशील असतात. त्याचाच एक भाग म्हणून साहेबांनी नगरपालिकेच्या ज्या शाळा आहेत त्या अद्ययावत करून त्या शाळेच्या माध्यमातून एक चांगलं दर्जेदार शिक्षण देण्याचा त्यांचा मानस आहे. त्यासाठी साहेबांचं या ठिकाणी अभिनंदन करतो. सोबतच आज त्यांनी वेळात वेळ देऊन दोन तीन ठिकाणी प्रोग्राम असताना सुद्धा आपल्याला या ठिकाणी वेळ दिला, त्याबद्दल त्यांचे धन्यवाद व्यक्त करतो. थांबतो.
Thank you so much, sir.
नमस्कार सर्वांना, प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आज आपण प्रजासत्ताक दिनी इथे जन्म जमलो आहोत आणि तुम्ही सर्व विद्यार्थी आमचा मान राखून इथं आले त्याबद्दल खूप सारा धन्यवाद. प्रजासत्ताक दिन प्रजासत्ताक दिन म्हणजे प्रजेचा दिन, बरोबर? आणि आपण सुद्धा प्रजाच. मला असं म्हणायचं आहे, प्रजासत्ताक दिन हा सव्वीस जानेवारीला सव्वीस जानेवारीला सेलिब्रेट करतात, बरोबर आहे? आणि पंधरा ऑगस्ट हा स्वातंत्र्य दिन म्हणून आपण सेलिब्रेट करतो. मला असं म्हणायचं आहे की पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी आपला भारत देश स्वतंत्र झाला, तेव्हा त्या काळामध्ये गरज होती बलिदानाची, बरोबर? आपला भारत देश स्वतंत्र होण्यासाठी अनेकांनी बलिदान केले. शहीद भगतसिंग आझाद, राजगुरू, सुखदेव यांनी बलिदान केले. सोबतच सुभाषचंद्र बोस, गांधीजी, या सगळ्या या सगळ्या लोक महापुरुषांनी अतोनात प्रयत्न केले आपला भारत स्वतंत्र होण्यासाठी. मला वाटते त्या काळात ती गरज होती, पण या काळात आहे आपल्याला स्वतः स्वतंत्र होण्याची, स्वतःच्या विचारांना स्वतंत्र करायची. आज आपलं असं झालेलं आहे, तरुणांचं असं झालेलं आहे, तरुणांचं काय पॅरेंट्स लोकांचं पण मी म्हणेन की फक्त एक छोट्याशा मोबाईलच्या स्क्रीनमध्ये आपण स्वतःचं जग समजतो. मला मोबाईलला दोष द्यायचा नाही आहे, पण मला असं मला असं ॲड्रेस करायचं आहे की आपण त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये गुंतून राहण्यापेक्षा आजूबाजूला काय घडत आहे त्याचा नक्की विचार करावा, कारण आजच्या काळाची गरज आहे. मला असं वाटते, मी स्वामी विवेकानंदांचाच थॉट वाचला होता, त्यांनी म्हटलं होतं की तरुण तरुण वर्ग हा देशाचे भवितव्य घडवतो. आणि आज आपल्या अभ्यासिकेच्या म्हणजे अभ्यासिकेमध्ये मी बारा सप्टेंबर दोन हजार चोवीसपासून कार्यरत आहे. त्याचा अनुभव आणि रोजचं समजा येण्या जाण्याचा, मुलांचं मुलींचं वागणं सगळ्यावरून मला हेच समजते की आजचा तरुण फक्त स्वतः स्वतःचा विचार करत आहे. तो विचार सोडून आपण असं समजलं पाहिजे, आपण देशाचा खूप मोठा प्रयत्न करू की नाही, हा देश खूप मोठा आहे, देशाला स्वातंत्र्य भेटून खूप दिवस झाले, आज प्रजासत्ताक दिन आहे, तो आपण दरवेळेसच करू, सव्वीस जानेवारी झालं, पंधरा ऑगस्ट, हे दिवस येतच राहतील. पण मुख्य महत्त्वाचं काय आहे की आपण कसे वागतो, आपण कसे बोलतो, आपण कसे राहतो, आपल्यापासून सुरुवात करा, तेव्हा देश स्वतंत्र होईल. आणि खरे वि खरी गोष्ट म्हणजे आपल्या विचारांची गरज आहे, आपले विचार स्वतंत्र होण्याची गरज आहे. म्हणून मला तरी असं वाटते की सध्याच्या तरुणांनी स्वतःचा विचार करून आपल्या देशाच्या प्रगतीसाठी विचार करावा. आणि आपली अभ्यासिका जी अविरतपणे सुरू आहे, प्रगतिशील मार्गावर आहे, हळूहळू विकसित होत आहे. अभ्यासिकेमध्ये हळूहळू काही ना काही बदल होत आहेत, आपण घडत आहोत. आणि खरं खास म्हणजे तुमची सहनशीलता, याला खरोखर मी सॅल्यूट म्हणेल की एवढे दिवस झाले, आता आम्हाला पण माहिती आहे की चार महिने झाले, तरी पण तुम्ही आमच्यासोबत अविरतपणे तसेच उभे आहे. जे आम्ही गोष्टी फेस करत आहोत तुम्ही सुद्धा करतच आहात. आणि खरोखर आपण सगळं लवकरात लवकर तुम्हाला पुस्तकं म्हणा किंवा बाकीचे कंपार्टमेंट या सुविधा देण्याचा प्रयत्न करतच आहोत, पण शेवटी काय आहे, गव्हर्मेंट, बरोबर? आणि गव्हर्मेंटचा आपण एक हिस्सा आहोत. म्हणून मला असं वाटते की गव्हर्मेंटचा जसा ज्याप्रमाणे गव्हर्मेंट वर्क करते पेशन्सने, तसं आपण पण करावं. आणि अजून एक सांगायचं झालं, प्रजासत्ताक दिन, प्रजासत्ताक दिनाच्या दिवशी खूप काय म्हणतात त्याला, खूप मोठे मोठे नारे लावले जातात की नाही झेंडे घेऊन आपण फिरवतो की नाही बा झेंडे झेंडे घ्यायचे, या हातात झेंडा त्या हातात झेंडा, कितीतरी झेंडे पडलेले दिसतात. आणि खरोखर मला म वाईट याचं वाटतं की आपण शिक्षित असून सगळ्या ठिकाणी कचरा करतो, झेंडे पडतात, हे पडतात, आणि अशिक्षित लोक, स्वीपर्स लोक हे तो कचरा उचलतात. यासारखं दुर्दैव कोणतंच नाही. म्हणून मला वाटते भारताचं जेव्हा होईल तेव्हा होईल, पण आपल्या खामगाव शहरामध्ये ज्या गोष्टी होत आहेत की आप आपण विद्यार्थ्यांपासून सुरुवात करू, आपण आपण स्वतःपासून सुरुवात केली तर नक्की होईल. कुठे म्हणजे आपली स्वच्छता, जो स्वच्छतेचं जे मिशन माननीय पंतप्रधान मोदींनी सुरू केलेलं आहे, ती स्वच्छता आपण आपल्या घरापासून, आपल्यापासून, आपल्या लायब्ररीपासून सुरुवात करू. म्हणून सगळ्या विद्यार्थ्यांना आणि सगळ्यांनाच आपलं कसं की आपला हा जो परिसर आहे ते आपल्या परिसरात येणारा व्यक्ती त्याने सुद्धा म्हटलं पाहिजे की हे नगर परिषद काय आहे, हे ब्राईट फ्युचर काय आहे कॉन्व्हेंट, की आल्याबरोबर त्याला वाटलं पाहिजे की नगर परिषदचा कारोबार म्हणजे आपल्या खामगावचा कारोबार असा असला पाहिजे. आणि जो बुलढाणा जिल्ह्यातले जे प्रश प्रशासकीय अधिकारी येतील किंवा महाराष्ट्रातले अधिकारी येतील त्यांना सुद्धा आपलं एक प्रकारे प्रेरणा भेटावी की नाही खामगाव शहरातली ही लायब्ररी आहे, ही हे कॉन्व्हेंट आहे आणि असं असावं महाराष्ट्रात. आणि त्यासाठी आपण सगळे कर्मचारी वृंद नक्कीच प्रयत्न करू. सोबतच विद्यार्थ्यांशिवाय आमचं काहीच नाही, म्हणून विद्यार्थ्यांच्या पॅरेंट्सला, समोरच्या विद्यार्थ्यांना आणि सगळ्या अभ्यासकांना माझी विनंती आहे, स्वच्छतेकडे लक्ष द्यावं, सगळ्यांनी आपल्या शिस्तीचं पालन करावं आणि आपल्या अभ्यासिकेचं नाव रोशन करावं आणि सोबतच लवकरात लवकर अभ्यास करून अधिकारी व्हावं आणि आमच्या प्रशासनात यावं. तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा. Thank you.
Thank you so much, madam, for your inspiring words.
आणि हे उद्याचं भविष्य आहे. आज या ठिकाणी आपण प्रजासत्ताक साजरा करत आहोत. संविधानानं दिलेले अधिकार आपल्याला जसे हवे असतात, आपण या निमित्ताने एक काळजी घेतली पाहिजे की आपण ज्या कोणत्या क्षेत्रामध्ये कार्यरत असू त्या क्षेत्रामध्ये आपले इतर जे भारताचे नागरिक आहेत त्यांचे जे मूलभूत अधिकार आहेत, त्यांच्या मूलभूत ज्या गरजा आहेत, अन्न, वस्त्र, निवारा.
सोडिले सर्व घरदार, सोडिला सुखे संसार, त्यागा समजीवन जगले जे देशासाठी लढले. त्या ज्या लोकांनी आपल्या देशासाठी बलिदान केलं, आपला संसार सोडला आणि देशासाठी आपलं जीवन अर्पण केलं, त्या सर्वांना मी वंदन करून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय भारत.
Good morning, all of you. My name is Ananya Vicky Rane. Today is twenty-sixth January. Republic Day is our celebrating is our school. Thank you. My name is Janvi Tushar Deshmukh. Practice Happy Republic Day. छब्बीस जनवरी फिर है आई, मन में नई उमंग लाई, फिर तिरंगा लहराएगा, विश्व पर छाएगा. देंगे स्कूलों स्वामी हो जाएंगी बोल सुहानी. हमने संविधान बनाया है, बड़ी कोर्ट लाया है. जय हिंद, जय भारत.
Anand Devkate sir, Administrative Officer, Khamgaon. Respected Rajendra Mhaske sir, Deputy Engineer, Municipal Council, Khamgaon. Bhaskarrao Charkhe sir, former B D O. Respected respected Harshal Harshali Khandagale ma'am, library librarian, Kranti Jyoti Savitribai Jyotiba Phule, Khamgaon. Respected Vijay Ugle sir, former councillor, Municipal Council, Khamgaon. Respected Vamanrao Hazare sir, retired teacher.